चालू आहे तर बघा तुकडं करायला, काय करायचं आणि काय नाही. चार पाच भाकरीचं पीठ होतं, ती काल केल्या दोन भाकरी आणि रात्री केल्या चार. खायला म्हणलं पोट भरून, पण उरली म्हणून बघा तुकडं केले आता. काय करायचं, थोडासा भात केला तरी भातच खाल्ला बाबा का करून म्या. मग आता म्हणलं खावा थोडेसे तुकडं करून. दररोज चपात्या आणि भाकरी खा वाट नाही द्या, काहीतरी वेगळं पाहिजे का नाही खायला. म्हणून बघा बघा कढीपत्ता हे घातलाय बघा, मोनान धरलाय आपल्या कॅमेरा. कढीपत्त्याची एक तोरण बी आणली, दोन कांदा चिरलं, भाकरी जरा मोरल्या, थोडं पाण्याचा शितुडा दिला आणि हे असं तुकडं केलं बघा. आणि म्हणलं आता कालवण नाही केलं, उगाच कालवण कुठं करत बसू, अजून कालवणाला काय नाही, कांदवणी करण्यापेक्षा ह्यातच चटणी कालवली बघा. कमी पडली काय मला वाटतंय. आता लय नाही तेवढं एकटीला मला पुरते. पोरं ही आहे ती खाती ती तिखट बी लय टाकले खात नाही ती, लेकरं ही खाते ती. वरण थोडं टाकते बघा, जरा परतलं चांगलं किंवा चांगलं खमंग लागतं. आधी कांदा टाकलं, परत जिरं टाकलं, तेलाच्या फोडणीत दिलं, कढीपत्ता चा टाकला, जरा कडून दिला, हे केलं बघा. आणि अजून थोडासा भात ती मोनासारखीच ठसकायला आणि हे करायला लागली, म्हणलं आजारी म्हणून थोडासा भात घातलाय बघा. गॅस पुसून काढायचा आहे, गॅसवर म्हणले की असंच होतंय हो, काय करायचं. माझ्या लग्नातली किटली आहे बघा ही मोठी लाट, माझ्या लग्नात माझ्या आईनं दिली आहे, दोन लिटरची किटली आहे बघा ही. आपलं आपलं ठेवलं पाहिजे ना, आपलं देऊन कोणाला चालते ना. कढई जरा बारीक बारकीच आहे, काय करायचं, हलवा येत नाही. हे माझ्या लग्नातलंच आहे, काय करायचं, एखादी वस्तू मोठी आणि एखादी बारकी आहे बघा. काय प हाताची पाची बोटं काय सारखी नसते, एखादं भांडं बारकं मोठं येतच, म्हणून काय एवढं टेन्शन घ्यायचं नाही. आता ते केलं तर तुकडं मोडून ठेवलं होतं, जास्त आता भांडी ते स्वच्छ घर ही पुसून काढते जरा. आज आज लय वैताग आणला आहे. उठल्यापासून मिस्त्रीला फोन लावले, या मिस्त्री कुंभी उडून चालली. रात्री राव गोंधळच्या गोंधळ भावाने केला, कुंभी उडाली, कुंभी ही झाली. आता पत्र उडून जाते रे. म्या म्हणलं उडून सगळ्या गावात गेलं पाहिजे, तर सगळ्या राना माळात झालं पाहिजे, तर मला लय आनंद होईल हो. हं, मला सोनं घेत नाही ना, म्हणून माझा माझं लय तळतळ त्यांना लागणार, एकट सकट ही होणार नाही बघ.
माझ्या वाईटावर तापलेली, त्यांना वाटतं माझं चांगलं होऊ नये आणि मी तुमचं चांगलं होऊन देईल का? नाही नाही देईल का सांगा बरं. हां, मुद्दामून करायचं हो. मला बी जरा ठसका हे लागायला लागले. आज सकाळ उठल्यापासून नरड ही तोडत होतं बघा. तुकडं कसलं झाले आता नुसता माणूस कालवणात काला करून खाताय, असं ह्याच्यापेक्षा चवीला ही लागते. आता कालवण तर दररोजच काला करून खाताय, पण ही तुकड्यात कालवण्याच्या ह्याच्यात कुठलं भारी सांगा मला. मला लय टेन्शन दिलंय बघा पुनमीनं, हे लय म्हणजे लय. पण मी तरी बी त्यातनं सावरती, मनाला सावरती. त्यांना वाटतंय जावं आईबापाकडे हे, पण आईबापाकडे जाऊन चालतंय का सांगा बरं? हां, आईबापापाशी आपलं हे होतंय का? हां, नवऱ्याला किती बोललं, नवऱ्याला काय केलं तर नवरा भाव भाव भाऊच करतंय. काय करायचं आणि काय अवघड झालंय बघा. परतलं आपलं तुकडं. भावानं बसायचं, भाऊजाईनं बसायचं, थोडंसं काम करायचं, नवऱ्यानं काम करायचं. नवऱ्याला सांगायला गेलं की नवऱ्याला येतोय राग. नवरा म्हणतोय करू दे, तुला का घेणं देणं आहे? का घेणं देणं तर घ्या टकुरी हो आणि वगू सोडू द्या, मला का घेणं देणं आहे. गोडीत चांगलं सांगितलेलं माणसाला ऐकू वाटत नाही म्हणल्या. काय करायचं, तुकडं झालं बघा. तुम्हाला तुकडं आवडते का नाही सांगा. का येताय तुकडं खायला? माझ्यापाशी काही मटण नाही बघा आणायला, गाडी नाही मला, घोडं नाही, परत आंबा आणायला ही नाही. त्यामुळे बघा आपलं मी करेल ते खायचं. डाळीचं कालवण, चपात्याचं पीठ आणते, भाकरी करते, हे असं तुकडं तुम्ही काय म्हणाल ते खायला घालते, टेन्शन घेऊ नका. पण मटण ना हे आणायचं म्हटलं की गाडी नाही हो माझ्यापाशी, म्हणून बघा हे लय म्हणजे लय आज नर्दन हे टुकरं काही डोकं दुखतंय, टुकरच राहीना. मला वाटतंय आता जावं दिघंची आटपाडीला, कारण इंजेक्शन केल्याशिवाय कणकणी जात नाही हो शक्यतो. नाही गावात आज मंगळवार आहे तर सकाळचं ते डॉक्टर येऊन गेलं बघा, नाही तर डॉक्टर सकाळ साडेआठ नऊच्या दरम्यान, आता वाजत आल्या दहा अकरा, कुठं जायचं. आटपाडीचे एक डॉक्टर येते ती रविवारी आणि बुधवारी येते वाटतं, ते जायला अकराला येते. मग आता हाय आज मंगळवार, उद्यापर्यंत वाट बघितली सगळं कणकणी माझ्या पाक शरीराशी, त्यामुळं बघा जावंच लागणार आहे दवाखान्यात. अगं बाई गॅस बंद आहे मोना, असं कसं झालं, कसं झालं असं? ह्या पाणी तव्याचं पाणी धरलं काय की मला वाटतं. गरम मध्ये तवा झाकल्यामुळं तव्याचं पाणी धरलं. तर मी म्हणलं असं कसं झालं वेगळंच. माझी बी जरा टकुरी तर हे झाली ना.
हा अगं ह्याचं पाणी आहे तरी म्हणलं का नाही, गरममध्ये झाकल्यामुळं ह्याचं पाणी सुटलं. मग चरचर वाजायला लागलं. म्हणता माझा गॅस बी बंद आहे, मग पाणी तर कुठनं यायला लागलं हे कळत पण नाही. काय करायचं आणि काय अवघड आहे. म्हणते ते का नाही, गाढवापाशी वाचली कथा, गाढव म्हणतो रातचाच गोंधळ बारा. असं आहे हो माझं. मी दररोज बोंबालती मला सोनं घ्या ना काहीतरी करा, <coughs> एक सकट घेणार हम्म. म्हणजे तुला सोनं घालून कुठं जाय, मग ह्यासनी घरं बांधून जायचं आहे कुठं, पत्र्या पत्र आणते ते अगा धडा धड धडा धड पितळ वाजवत. हा काय करायचं आणि काय नाही, लय अवघड झालं. माझंच अवघड आहे. मला म्हणते ते घर सोडून जा. आता घर सोडून तर मी गेली तर तुमचा असा नाही नाराट होईल. लय माझा लय शराप लागल, मला लय टेन्शन आणले. काय करायचं, एकाचं सकट चांगलं व्हायचं नाही, जावंच व्हायचं नाही, दिराचं व्हायचं नाही, नवऱ्या सकट चांगलं व्हायचं. हा काय लय म्हणजे लय माझंच हे, आईबापाच तिकडे जावं, आपल्या आईबापाची गरिबी. काय करायचं, गरिबीतला काडी लावायची, इथंच आपलं राहायचं कसं तरी. हा आपल्या तिकडं आईबापाकडं नाही जमीन, ही हाय तर जमीन ही तर नवरा नाचतोय माझा सातबारा आहे, माझा सातबारा आहे. हा सातबाऱ्याला लावा काडी, मला काय घेणं देणं आहे सातबाऱ्याचं तुम्हाला. हा सातबारा सातबारा म्हणून सगळे इका, नाही सगळे ह्याच्यात रानात घर बांधा तुम्ही. हा काय नुसतं टेन्शन आणलंय मला तर. लय म्हणजे लय टेन्शन आणले जीवाला माझ्या, नुसतं हे झालंय, इकडं आड इकडं विहीर, नेमकं करू काय असं झालंय. हा सकाळी म्हणते कुंभी बांधून घ्या, उठा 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 उठा, पहाटेचीच उठलेली कालवा करतच माणूस झोपले, झोपा होऊन द्यावा, उठा उठा, एकामेकाला वराटते ती आराटते ती. एक जण म्हणतंय वैरण काढ, एक जण म्हणतंय शान टाक, एक जण म्हणतंय पिंडी ठेव, एक जण म्हणतंय भिताड भिजव. काय काय करते, कसं पळून करताय मला बघायचं. हा पहिलं हीच पण मी माझा जीव खायची, माझा जीव काम करत नव्हती, आणि आता काम कराय मोहरं मोहरं पळते का? आता लय ही झालंय ना, आता स्वतःच्या हातात मालकीन मालकीन पण पुढार पण आणायचं आहे तुला, है ना, है ना, मालकीन व्हायचं आहे. पण ही ही पूजी जिवंत आहे तर तुला मालकीन होऊन देत नाही, एवढं ध्यानात ठेव. तू किती बी ही करणं खरं कर, पण मी आहे तवर तर तुला मालकीन होऊन देत नाही.